हे नरेंद्र मोदींवर बोलू शकतात, नरेंद्र मोदी उद्धव ठाकरेंवर बोलू शकतात, चंद्रकांत खैरे असतील किंवा अजून कोणते लोक असतील ते एकमेकांवर बोलू शकतात. कोणी ओके खोकेचं बोलू शकतं, कोणी आम्ही फार शूरवीर सरदार आहे असं म्हणू शकतं. अनेक प्रकारचे अनेक विचार निवडणुकीच्या काळाच्या अनुषंगाने चालणारच आहेत. मात्र हे सगळे लोक या ज्या मूळ तत्वाशी या भारताची आर्थिक नाळ जोडलेली आहे याच्यावर मात्र बोलायला तयार नाहीयेत. का? कारण की ही लँड माफिया आहे आणि एवढी स्ट्रॉंग आहे की याला कोणी हातच लावू शकत नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करून ठेवलं गेलेलं आहे. गल्लीतल्या गल्लीत खेळलं जात आहे, पण देशाचा जो सगळ्यात गहन प्रश्न आहे याच्या संदर्भामध्ये ब्र शब्द सुद्धा कोणी काढायला तयार नाही. हे फार दुर्दैव आहे की याच्या संदर्भात कोणी बोलत नाही. का? कारण की ह्याच्यावरच आपल्या देशाची सगळी दारोमदार आज पणाला लागलेली आहे. कोणी म्हणते मी पंचवीस एकर घेतले, कोणी म्हणतं मी पन्नास एकर घेतले, कोणी काय म्हणतं तर कोणी काय म्हणतं. पण ज्या दिवशी आपल्या देशाची आरबीआय बुडेल त्या दिवशी हा देश राहील का? आणि जर देश नाही राहिला तर मग आपण काय करणार आहोत याचा विचार सुद्धा आपल्या मनाला शिवला पाहिजे. याची अवेअरनेस, याची जागृतीच कोणी करत नाही. का? कारण की याची जागृती केली तर लोकांमध्ये याची जागृती होईल आणि लोक पुढाऱ्यांच्या पाठीमागे लागतील. मला आठवतं ज्यावेळेला मी मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला होता त्यावेळेला मला बऱ्याच आमदारांनी फोन केले आणि म्हटले की तू कशाला राजीनामा देता दिला, कारण तू दिल्यामुळे आमच्या पाठीमागे लोक लागले की तुम्ही पण द्या, आणि सबंध महाराष्ट्रामध्ये आता लोण पसरलं. मित्र, त्याच वेळेला घडलं की गायकवाड समितीचा अहवाल मान्य करावा लागला आणि एसीबीसी ग्राह्य धरण्यात आलं. नाही तर मराठा आरक्षण त्यावेळेला मिळालेलं नव्हतं, पण त्यावेळेला माझ्या राजीनाम्याच्या नंतर धुमाकूळ झाला आणि तिथनं हे सगळं घडलं. म्हणजे नेमकं काय, तर पोळा कोण फोडणार, मांजरीच्या गळ्यात घंटा कोण बांधणार, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आजकाल निर्माण होऊन बसलेला आहे. प्रत्येकाला सोप्या रस्त्याने जावं असं वाटतं, अवघड रस्त्याने कोणी जायला तयार नाही. कारण त्या रस्त्याने गेलं तर नेमकं काय होईल आपल्याला माहित नाही. त्याच्यापेक्षा सोप्या मार्गाने चला. अभ्यास करण्यापेक्षा एकवीस प्रश्न उत्तरे हे पुस्तक वाचा, जेणेकरून आपण सहजरित्या पास होऊ. मित्रांनो, तुम्ही सहजरित्या पास जरूर व्हाल, पण मेरिटमध्ये येणार नाही, आणि मेरिटमध्ये नाही आलात तर तुमचं भवितव्य काही नाहीये. आज मराठा आरक्षणाचं सगळं कोंबडं भिजत पडलंय. का? कारण की पुढं काहीच झालं नाही. आज इतके मोर्चे निघाले, इतकं सगळं उहापोह झाला, अक्षरशः आंदोलन करताना मार खावा लागला, अक्षरशः नाकाडोळ्यातून रक्त आलं, तरी सुद्धा काही होत नाही. त्याचं कारणच ते आहे की याच्यामध्ये परिणामकारक उपाय करण्याच्या संदर्भातले जे प्रयत्न आहेत हे प्रयत्न करण्याचं धाडसच कोणी करत नाही. आणि परिणामकारक उपाय काय, तर निश्चित स्वरूपाने या समाजाला आरक्षण मिळण्याच्या दृष्टिकोनातनं दिल्लीत परिणामकारक पावलं उचलणं आणि संविधानामध्ये विशेष तरतूद करून या समाजाला आरक्षण देणं हा एवढा एक अत्यंत चांगला पर्याय सद्यस्थितीमध्ये उपलब्ध आहे. पण करणार कोण? पुन्हा विषय येतो, मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? अरे बांधणार कोण काय, आम्ही बांधणार. हे धाडस करण्याची हिंमत कोणाची तरी असली पाहिजे आणि म्हणून ती हिंमत करून मी आज पुढे चाललेलो आहे. आज कितीही संकट असली माझ्यावरती किंवा माझ्या कौटुंबिक आयुष्यावरती तरी सुद्धा मी सातत्याने पुढेच चाललोय. कारण प्रभू श्रीरामाने मला शिकवलंय की आपलं स्वतःच कितीही उत्तुंग असं व्यक्तिमत्व असलं तरी कारण नसताना संकटांना सामोरे जावं लागतं आणि कारण नसताना संकटाला जेव्हा सामोरे जात असतो, वेगवेगळ्या प्रकारचे आपल्यावरती आघात होत असतात, त्यावेळेला डगमगायचं नसतं आणि सत्य पुढे ठेवून काम करायचं असतं. आणि त्याच पद्धतीने आज सत्य पुढे ठेवून मी काम करतोय. त्यामुळे मला असं वाटतं की माझी काम करण्याची आणि माझी अभ्यास करण्याची वृत्ती ही दिवसेंदिवस अधिकच दृढ होत चालली आहे आणि निश्चित स्वरूपाने याच्यामधून येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे परिणाम मला दिसायला मिळतील. कारण शेवटी प्रयत्नांती परमेश्वर आहे. आपण प्रयत्न करत राहायचे, जे खरं आहे ते बोलत राहायचं, जे सत्य आहे ते बोलण्याची ज्या ताकद असते त्याचंच काही खरं आहे. भलेही त्याला उशीर होईल पण त्याचं खरं मात्र निश्चित होईल याची मला स्वतःला आत्मविश्वास आहे. मित्रो, अनेक.